नमस्कार, जय एकविरा. दिवस कोणताही असू दे, दिवसाची सुरुवात ही आई माऊलीच्या दर्शनाने होणार आणि आई माऊलीच्या दर्शनानेच होणार. सो वाजले 5:15 आणि कुठे चाललोय, काय चाललोय हे पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो माऊलीचे दर्शन घेऊया आधी. तर आमची ताई आलेली आहे. ताई, दादा, दादा शुभप्रभात. ओमकार, लास्टचा ब्लॉग मिस केलास.
माहिती बघला.
नवीन डॉन आलं कोणतरी. हाय हाय
सासूचं बोललं ऐका.
हाय हाय.
कुठे गेलं? काय आपली?
आता आम्ही चाललोय कुठे? सरप्राईज देऊ तुम्हाला.
सो चला चल.
ये त्याला घे हो.
तर आम्ही आलोय आता. या अजित, चल अजित बघ. आणि याला काही पण खाल्ल्याच्या नंतर बडीशोप लागतेच. सो घे.
दे दे सर्व दे.
सर्व नको, थोडंसं मी खातो ना.
बाबू तुला पाहिजे का? नीट पकड ना.
क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण आलेला आहे. म्हणजे आम्ही आलोय जेजुरीला. जा जरा पुढं ना. सो ताई खरेदी करते आणि हा पूर्ण माहोल.
साऱ्या कुलाचा तो कैवारी, देव माझा मार्तांडी मल्हारी, देव माझा मार्तांड मल्हारी. एकट एकट जय मल्हार. सदानंदाचा. आणि दादा आम्हाला सोडून गेलेला कुठेतरी मधूच, आता परत भेटले. ताई, दादा तुला घेऊन नाही गेला, दादा एकटा. आणि फायनली आम्ही जेजुरीला पोहोचलेलो आहे. सो यावर्षी सिंगल आलोय, पुढच्या वर्षी जोड्याने येऊ. एकट एकट जय मल्हार. असं मंदिर.
चल तिकडे सावलीचं. आणि पूर्वीच्या काळात जेव्हा लिखाणाचं साधन नव्हतं त्या टायमाला शिल्पकला अशी एक अवगत होती. म्हणजे पूर्वीचे लोक काय करायचे, दगडांच्या ह्याच्यावरती कोरीव काम करायचे आणि कुठल्या ना कुठल्या प्रकारात असे रेखीव काम करायचे. आता सगळं इथं देवदेवतांचं आहे, पण असंख्य ठिकाणी आपण बघत होतो. आता आपण इतिहासामध्ये वाचलं असेल की प्रत्येक म्हणजे गुहेमध्ये किंवा काही ठराविक ठिकाणी असं चित्र वगैरे काढलं जायचं ते असं मूर्तीच्या रूपात, आणि त्याद्वारे आपल्याला पूर्वीचा इतिहास कळत गेला. सो आज बघू शकता त्याला आपण शिल्पकला असे सुद्धा देखील म्हणू शकतो.
पप्पा ओय समजलं का?
अजित, अशा प्रकारे आम्ही जेजुरीवरून त्रिमूर्ती तसेच एकमुखी दत्तांचं दर्शन घेतलेलं आहे. जाम इथे मन प्रसन्न वाटतं आणि इथे तुम्ही बघू शकता की किती शांत वातावरण आहे पूर्ण बागेत. सो आपण पुढे जाऊया आता आणि कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, म्हणजे पुढचे सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. धन्यवाद. आणि इथे बघू शकता नारायणपूर नारायणेश्वर मंदिर. सो आपण चला असंच आतमध्ये जाऊया. आणि सुंदर अशा लेण्या इथे साकारण्यात आलेल्या आहे. आणि सेम शिवमंदिरला आल्यासारखं फील झालंय. आणि गणपती बाप्पांची सुबक अशी मूर्ती. आणि खूप सुंदर असा प्रवेशद्वार आहे, जाम भारी वाटतंय, मन प्रसन्न वाटलं एकदम. वरती बघू शकता.
हर हर महादेव. आई माऊलीचा उदो उदो. तर हा रस्ता पत्करावलाय आणि आरती चालू झालेली आहे. पटापट निघायचंय, पळायचंय. असं वरती जायचंय आता. पटापट चालू निघतो मी आणि फायनली पोहोचलो. सो हार्टबीट वाढलाय. माऊलीला बघून सगळं काही बंद होईल. आई दर्शन घेईन मी. आगरी कोल्यावर तुझा महिमा गा तुझे डोंगरावर देव कृपा आम्हावर. माऊले एकवीरा माऊले एकवीरा माऊले आगरी कोल्यांची साम एकवीरा माऊले. या आता ते.
जय एकविरा. झाला दर्शन? जय एकविरा.
जय एकविरा.
कधी आलेले? कधी आलेले?
आलो सकाळपासून आलो.
हा ना, मग इकडे क्या बात आहे.
2 दिवस इथंच.
चालेल, चला येतो दर्शन करू. जय एकविरा.
जय एकविरा.
जा ना. सो अशाच प्रकारे उत्तम असं दर्शन झालेलं आहे आपलं. म्हणजे किती दुःख असलं तरी पण माऊलीकडे बघून सगळे दुःख हे दूर होतं. ते म्हणतात ना, म्हणजे माणसाला ऊर्जा मिळण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते, तसं आमच्यासाठी वेगळं आहे. आमच्यासाठी माऊलीचं दर्शन म्हणजे ही ऊर्जा आहे आमच्यासाठी. जितका पण वेळ इकडे येऊ ना, तितक्या वेळ आम्हाला हे कमीच वाटतात. आणि इकडे येताना काहीच कुठल्याच गोष्टींचा कसलाच काही ताणतणाव काहीच निर्माण होत नाही. सो आई माऊलीचा उदो उदो. सो कसं वाटते, पुढे आली मला सोडून तू?
माझ्या बरोबर आली.
<laughs> घे जरा व्हिडिओ.
तुम्ही चढले होते पहिले वरती डोंगरावर.
हा ना, वरती चढून पण तुम्ही पहिले आलेत. काय आता.
तुम्ही घाबरत असाल उगाच, आम्ही पण डायरेक्ट
विचारत होतो खरंच.
दणका नको रे बाबू.
मला सोडला नाही आज. ठीक आहे, पण फुल एन्जॉय केला आतमध्ये जाऊन. अरे बघ की. हे बघ, आता मला लाडीगोडी लावतोय. तर आलो दर्शन करून. हा ना, आम्हाला घाई जास्त. बोला बोला, आरती संपायच्या आतमध्ये.
पण आपल्याला असं वाटलं बरं तुम्ही इथं गेला ना, पटकन आरती भेटेल.
मोठ्या पायांचा.
उदो उदो. तर इकडे ऍक्च्युली साती आसराचं स्थान आहे, पण हे खूप वर्ष झाले की बंद, म्हणजे बंदच होतं की अजूनपर्यंत चालूच नाही होते. तर साती आसरा म्हणजे काय आहे किंवा इथे काय आहे ना, हे अर्ध्या लोकांना माहितीच नाही. पण हे मी आत्ताच्या ब्लॉगमध्ये नाही, नेक्स्ट ब्लॉगमध्ये फक्त माऊली रिलेटेड, म्हणजे घरापासून आपण जेव्हा माऊलीच्या दर्शनाला येऊ ना दिवसभरात, त्या टायमाला मी तुम्हाला ही स्टोरी सांगेल. सो हे लवकरात लवकर चालू व्हावं अशी इच्छा आहे सगळ्यांची. आणि आम्ही ज्याला स्वर्ग म्हणतो ते स्वर्गाची जागा बघू शकता पूर्ण.
माय काढ, माय काढ. अरे बरा नाही काढला बस, लास्ट बरा काढ. घरनी काढ ना.
जय एकविरा.
मी नाव विसरलो.
Shubham, multi-talented official माझा इन्स्टा पेज.
आणि गाव ते तुम्ही दाखवलं मला, मी बघतो.
अंबरनाथ. या कधी आला तर तुम्ही कुठले?
मी पेन मी करतात ना.
हा, मग कर्जतवरून या कधीतरी स्थान आहे माऊलीचं आपलं. जय एकविरा.
जय श्रीराम, जय एकविरा.
कोणाला विचारलेलं तू? कोणाला विचारलेलं?
जयेश, जयेश.
जयेश उद्या सकाळी येणार आहे तुमच्या भेटीला.
शर्टाला मीच फोन केला त्याला.
हा, अच्छा.
त्याला रिप्लाय केला, मी रिप्लाय मेसेज केला त्याला.
करेल करेल की. आणि आमच्या ताईचं फेवरेट हॉटेल आहे स्वाद हॉटेल आहे ना ताई? का इथे येते तू?
चांगलं वाटतं जेवण, स्वाद एकदम व्यवस्थित.
म्हणूनच हॉटेलचंच नाव कदाचित स्वाद दिला असेल, कारण इकडे टेस्ट खूप छान आहे आणि ताईला आणि स्पेशली दादाला जास्त आवडतं इकडे.
4 वेळा आलो ना.
हा, आता चौथी वेळ आपली इकडे यायची. आणि मी भेटल्यापासून चौथी वेळ आहे. त्याच्या आधी खूप म्हणजे खूप वेळा ताई येऊन गेले.
ताई हिंडतच असते, ताई घरातच नाहीये.
<laughs> काहीतरी जास्त बोलली ताई तू.
खरं, मी घरात नसते 10 दिवस जास्त जास्त घरात.
पण ताई आणि दादा कुठेच वायफळ ठिकाणी फिरत नाही. तर तुम्ही आतापर्यंत बघत असाल की कुठलाही देवस्थान निवडतात आणि देवस्थानला भेट देतात. म्हणजे ही लाईफ खरंच खूप भारी आहे की आताच्या जनरेशन मध्ये देवधर्म थोडा कमी झालेत आणि आता ताई आणि दादा भेटल्यापासून आमचं पण जास्तच देवस्थान चाललंय. म्हणजे जिकडे आम्ही बघितलं पण नाही त्या ठिकाणी आम्ही जाऊन फिरतोय, बघतोय, आणि ते सगळं ताईमुळे आणि दादामुळेच.
पुण्य असतील, देवीचं काहीतरी पाठवणं असेल, जुळवणार तीच नाती.
कदाचित हो, बरोबर. काही गोष्टी म्हणतात ना जुळून येत असतात, त्याप्रमाणेच आमचं झालेलं आहे.
पण आता आमचे भाऊ नाराज झालेले आहेत थोडेफार एका कारणावरनं, ते कधी कधीतरी आम्ही व्हिडिओ मध्ये सांगू,
ते कारण मला बोलू नको फक्त.
आम्ही कधीतरी व्हिडिओ मध्ये सांगू. तिने ऐकलं तर ठीक आहे. आता हा व्हिडिओ ती बघेलच,
बघेलच ना, मला बघते तर बघेलच.
बघणारच आहे. आमच्या चॅनलचं नाव तसं सांगितलं असेल भाऊंनी, हो ना भाऊ? सांगितलं का नाही?
सांगायची गरज.
आमची वहिनी कशी आहे काय माहिती, पण लपवतच आमच्यापासून.
हा, नंबर बिंबर डिलीट करतात डायरेक्ट.
वहिनीचा फोटो पण नाही दाखवते, नाही नंबर दाखवते, काय करणार
मग पहिले सगळ्या गोष्टी काय सांगत होता आपल्याला, पण आता आजकाल नंबर पण डिलीट होत होते आम्ही बघायच्या आधीच.
त्या
सो असा अजित आहे आमचा,
चुपके.
चुप चुप के.
Hi guys, Shubham बाबाच्या ब्लॉगला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा.